नमस्कार, मी शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तथा उपविभागीय अधिकारी, सेलू. आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत नगरसेवक पदासाठी एकूण एकशे तीस नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहे. तसेच नगराध्यक्ष पदासाठी एकूण अकरा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. उद्या छाननी प्रक्रिया दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय सभागृह, जिंतूर येथे सुरुवात होईल. यावेळेस उमेदवार, त्यांचे एक सूचक किंवा उमेदवारांनी लेखी प्राधिकृत केलेला एक व्यक्ती अशा तीन व्यक्तीपेक्षा इतर कोणालाही छाननी प्रक्रियेवेळेस प्रवेश दिला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. येताना उमेदवारांनी त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स शक्यतो घेऊन येणे, कारण जर आक्षेप उद्भवला तर आपल्याला ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्रस्तुत करता येईल. धन्यवाद.